नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला पूर्णच्या पूर्ण गणित जमेल बेटा. आपण मागील व्हिडिओमध्ये घेतला होता दोन चलातील रेषीय समीकरणे, दहावी गणित भाग एक, दहावी गणित भाग एक याच्यामधलं आपण घेतलं, चालू केलं होतं दोन चलातील रेषीय समीकरणे. त्याच्यामधला सराव संच एक पॉईंट एक सुरू केलेला होता आपण. आपल्याला घ्यायचा आहे की त्याच्यातला सातवा प्रश्न घ्यायचा आहे, काय कितवा सहा प्रश्न झालेले याच्या अगोदरचे. ठीक आहे, तर आज घ्यायचा आपल्याला सातवा प्रश्न. तर एक ट्रिक सांगतो तुम्हाला, तेवढी लक्षात ठेवा. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, इथं काय झालं, नव्याण्णव एक्स नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, अर्धविराम एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. इथं थोडासा बदल दिसतोय का तुम्हाला? हे पहा, इथं नव्याण्णव एक्स आहे, इथं एकशे एक वाय आहे, इथे बी काय एकशे एक आहे आणि इथं नव्याण्णव आहे. इथं काय झालं, फक्त नंबर चेंज झाला ना, संख्या चेंज झाली ना, म्हणजे याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी याच्या डोक्यावर, बरोबर? नंबर सारखा आहे, दोन्ही ठिकाणी अधिक अधिक आहे. हे पाय नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. ओके का? फक्त ह्या दोघांचा विचार करा आणि या दोघांचा विचार करा. इथे काय नव्याण्णव एक्स आहे, इथे काय एकशे एक एक्स आहे, इथे काय एकशे एक वाय आहे, इथं नव्याण्णव वाय. इथं चेंज झालं फक्त नंबर. क्लिअर? मग अशा ठिकाणी काय करायचं आहे पहा, तर जास्त स्टेप करायचं काम नाही की सुरुवातीलाच या ठिकाणी एक ट्रिक अप्लाय करायची, बे व बे, बे व बे. आता हे बे व बे काय राहतं तर लक्ष द्या, बे व बे म्हणजेच काय की बा तुम्ही समीकरण एक आणि दोन ची बेरीज करायची सुरुवातीला. बे व बे, बे व बे काय करणार मित्रांनो, तुम्ही समीकरण एक आणि दोन ची पहिले बेरीज करणार. ओके, नंतर बेरीज केल्यावर तुम्हाला या ठिकाणी बेरीज केली समीकरण एक आणि दोन ची, समीकरण एक व दोन ची बेरीज करू. ओके, नंतर व, व म्हणजेच काय वजाबाकी, व मीन्स वजाबाकी. नंतर काय करायचं किंवा समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करायची, दोघांची वजाबाकी करायची. ओके, समीकरण म्हणजे मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करायचं, समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. ओके, नंतर काय आहे बे. ओके, ते बे काय आहे की भैया या ठिकाणी याचं दोन्हीचं कॅल्क्युलेशन करून या ठिकाणी वेगवेगळे समीकरण तयार होणार आहे. पुन्हा इथं समीकरण एक आणि दोन ची बेरीज केली का एक तिसरं समीकरण तयार होणार आहे, बरोबर? ते तिसरं समीकरण आणि इथं वजाबाकी केली का हे चौथं समीकरण, तीन आणि चार ची बेरीज करायची, समीकरण तीन व चार ची बेरीज करायची, समीकरण तीन व चार ची बेरीज करायची. ओके का? हे झालं बी व बे. क्लिअर झालं का? परंतु कधी ट्रिकला अप्लाय होणार आहे की नाही? ही ट्रिक कधी अप्लाय होणार आहे? इथं नंबर जर सारखे असेल, चल थोडे डिफरंट आहे, ठीक आहे, चल तर वेगळे, ठीक आहे, परंतु हे नंबर आहे ना सारखे आहे, परंतु या ठिकाणी मागे पुढे. या ठिकाणी पहा, इथे एक्सचा सहगुणक आहे नव्याण्णव, बरोबर आहे का? इथे एक्सचा सहगुणक आहे एकशे एक, परंतु या ठिकाणी पहा हे एक्सचा सहगुणक आहे, इथे कशा सहगुणक येतो? वायचा आहे, बरोबर आहे का? असं असेल तरच या ठिकाणी तुम्ही हे ट्रिक अप्लाय करा. बे व बे, पहिले बेरीज नंतर वजाबाकी, मग नंतर तुम्हाला नवीन समीकरण भेटणार आहे ते तीन आणि चार, तिची बेरीज करायची पुन्हा. क्लिअर? तर चला ठीक आहे, पाहू आपण आता या ठिकाणी गणित कसं येणार. चला पहिले काय लिहून घ्यायचंय, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, याला समीकरण एक. क्लिअर? नंतर दुसरं समीकरण बघा आता, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक, हे झालं दुसरं समीकरण. क्लिअर? इथं काय झालं, याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी याच्या डोक्यावर, बरोबर का? ठीक आहे, या ठिकाणी नंबर थोडे मागे पुढे झाले, मग त्या ठिकाणी ही ट्रिक अप्लाय करा ना, बाकी ताण घ्यायचं नाही बिलकुल. बाकी स्टेप कसे आहे काय हे लक्षात ठेवायचं फक्त. मी सांगितलं तुम्हाला पहिले बेरीज, नंतर वजाबाकी, नंतर पुन्हा बेरीज. क्लिअर? चला पाहू आता इथं काय करणार आपल्याला, पहिले बेरीज. इथे येणार आहे समीकरण एक, समीकरण एक व समीकरण दोन ची बेरीज करू, ची बेरीज करू. ओके, समीकरण एक आणि दोन ची बेरीज करायची आपल्याला आता. मग पहा आता समीकरण एक पहा काय का, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, याला समीकरण एक. नंतरचं समीकरण पहा, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक, हे झालं समीकरण दोन. ओके, या दोघांची काय करणे आपल्याला बेरीज करायची. मग आता या ठिकाणी पहा, इथे काय करणार आपल्याला बेरीज. ठीक आहे, मग आता इथं लक्षात ठेवायचं, सरळ सरळ तुम्ही साईन इथेही दिलं तरी चालतं, काही फरक पडत नाही. लक्षात ठेवा, चारशे नव्याण्णव आणि पाचशे एक म्हणलं तर किती होणार, एक हजार होणार, बरोबर आहे का? चारशे नव्याण्णव आणि पाचशे एक म्हणलं तर किती होणार, एक हजार. नंतर पहा एकशे एक आणि नव्याण्णव, एकशे एक आणि नव्याण्णव दोनशे, दोनशे वाय. क्लिअर झालं, इथे येणार आहे अधिक. ओके, नंतर नव्याण्णव एक्स आणि एकशे एक एक्स किती होणार आहे, दोनशे एक्स. मित्रांनो स्टेप समजली का? पहिले काय सांगितलं तुम्हाला, बेरीज करून घ्यायचं, परंतु कधी हे नंबर सारखे असेल तर ठीक आहे का.
इथं काय येणार आहे का दोनशे येणार आहे. काय येणार आहे? दोनशे एक्स. हे पहा आता इथं दोनशे एक्स अधिक दोनशे वाय बरोबर एक हजार आहे, बरोबर. मग आता आपल्याला हे समीकरण मिळालं ना, या समीकरणाला या ठिकाणी कोणत्या तरी एका संख्येने भाग जातो. पहा दोनशे दोनशे एक हजार कोणत्या संख्येने भाग जातो सांगा? दोनशेने जातो. कोणत्या संख्येने जातो? दोनशेने. मग याला आपण दोनशेने भागून देऊ, दोनशेने भागून देऊ बेटा. दोनशे एक दोनशे प्लस दोनशे एक दोनशे आणि दोनशे पाच एक हजार. हे समीकरण एक, समीकरण दोन, हे झालं समीकरण तीन. मग इथं रिझन काय लिहिणार बेटा तुम्ही की बा दोन्ही बाजूंना दोनशेने भागले, दोनशेने भागले. ओके, चला पहिली स्टेप तुमची क्लिअर झालेली आहे. पहिले काय आलं? एक्स प्लस वाय बरोबर पाच आलं. नंतरचं काय सांगितलं होतं आपण? बे व बे, काय बे व बे व, ओके का, व म्हणजेच वजाबाकी. ओके का, मग त्या दोघांची काय करणे आता? वजाबाकी. मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करू आता. ठीक आहे, मोठं समीकरण कोणतं आहे? समीकरण दोन मोठं आहे पहा. ओके का, पाचशे एक आणि चारशे नव्याण्णव. पाचशे एक मोठा आहे का चारशे नव्याण्णव मोठा आहे? पाचशे एक मोठा आहे, बरोबर आहे. ठीक आहे, चला मग आता इथे काय येणार आहे? समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. ओके, समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. समीकरण दोन पाहून घ्यायचं. इथे काय आता एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक, हे झालं समीकरण दोन. नंतर समीकरण एक पाहायचं मित्रा, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, हे झालं समीकरण एक. इथे करणे आपल्याला वजाबाकी, काय करणे? वजाबाकी. मग पहा पाचशे एक मधून चारशे नव्याण्णव वजाबाकी करून करणे तुम्हाला सांगितलं मी, पहिले स्ट्रिक सांगितलेले तुम्हाला. हे पहा आता पाचशे एक मधून चारशे नव्याण्णव गेले किती राहणार आहे? दोन राहणार. किती राहणार? दोन. हे पाय वजा अधिक वजा, वजा अधिक वजा आणि वजा अधिक वजा. ठीक आहे, नव्याण्णव मधून एकशे एक जातो का? नाही जात. मग एकशे एक मधून नव्याण्णव गेला दोन राहील, परंतु या ठिकाणी मोठ्या संख्येत चिन्ह आहे, ते साइन आहे, ते कसं येतंय? वजा येतंय, म्हणजे वजा दोन वाय. हे पहा पुन्हा एकशे एक एक्स मधून नव्याण्णव एक्स गेला दोन एक्स. क्लिअर झालं? वजा अधिक वजा होणार आहे, म्हणजे इथं काय आलं? नव्याण्णव वाय अधिक म्हणजे सॉरी इथं वजाबाकी करणे, वजा इथं काय हे अधिक मध्ये एकशे एक वाय, बरोबर आहे का? म्हणजे इथं एकशे एक वाय, मग नव्याण्णव वाय मधून एकशे एक वाय जातो का? नाही जात ना. मग एकशे एक वाय मधून नव्याण्णव काढून ना किती राहणार आहे? दोन. मोठी संख्या काय एकशे एक आहे, त्याचं साईन काय येणार आहे? वजाचं, म्हणजे वजा दोन वाय. क्लिअर झाला असेल तुमचा आता, बरोबर ना? ठीक आहे, मग आता पाहायचं किंवा हे नवीन समीकरण आलं, याला कोणत्या एका संख्येने भाग जातो बरं? कोणत्या संख्येने जातो सांगा? दोन ने जातो. कोणत्या संख्येने जातो? दोन ने. ओके ओके ठीक आहे. मग ह्या समीकरणाला आपण दोन ने भागून घेऊ. चला लक्ष द्या आता. इथं काय बे क बे, इथे येणार आहे बे क बे वजा बे क बे, पुन्हा इथं वाय आलं, इथं एक्स आहे, दोन एक्स भागीला दोन म्हणलं बे क बे, इथं एक गुणिला एक्स म्हणलं एक्स वजा दोन वाय भागीला दोन म्हणलं तर दोन दोन कॅन्सल, म्हणजे इथे एकच येईल ना, आणि बरोबर बे क बे. हे झालं नवीन समीकरण. आता हे समीकरण तीन, हे झालं समीकरण चार. ओके, याला काय लिहिणार तुम्ही या समीकरणाला? या समीकरणाला दोन्ही बाजूंनी दोनने भागून, या समीकरणाला दोन्ही बाजूंनी दोनने भागून. ओके, आता पहा मित्रांनो की बा आपल्याकडं नवीन समीकरण आलं तीन आणि चार. मग मी तुम्हाला ट्रिक काय सांगितली होती? बे व बे, बे व बे म्हणजेच काय, पहिले बेरीज नंतर वजाबाकी नंतर पुन्हा बेरीज. पण बेरीज कोणाची करायची होती की जे नवीन समीकरण आले त्याची बेरीज करणे आता इथं. ओके, ते नवीन समीकरण कोणकोणते पहा, समीकरण तीन आणि चार हे नवीन समीकरण आहे, बरोबर. मग आता ह्या ठिकाणी पहा काय तर समीकरण तीन, समीकरण तीन व समीकरण चारची बेरीज करू. ओके, ट्रिक लक्षात ठेव. इथं काय होणार आहे पाय मग समीकरण तीन पाय काय एक्स अधिक वाय बरोबर पाच, हे झालं समीकरण तीन. ओके, समीकरण चार पाय काय तो एक्स वजा वाय बरोबर एक, हे झालं समीकरण चार. यांची काय करणे, बेरीज करणे. पाच आणि एक सहा, वजा अधिक वजा, पाच आणि एक सहा, वजा अधिक वजा होणार आहे, वाय वाय कॅन्सल, एक एक्स आणि एक एक्स दोन एक्स. क्लिअर झालं का? ओके, दोन इकडे कसं आहे गुणाकारात आहे, इकडे आल्यावर भागाकारात, म्हणजे इथे येणार आहे एक्स बरोबर सहा भागीला दोन.
म्हणजे एक्स बरोबर बे एक बे बे त्रिक सहा, एक्स ची किंमत आली तीन. कसं आलं समजलं? ही ट्रिक समजू लागली का तुम्हाला? बे व बे ची, बे व बे ही ट्रिक कळू लागली का? काय सांगितलं मी की वाय इथं बा नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, नंतर काय एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. इथं काय चेंज झालं? इथं फक्त नंबर चेंज झाले, एक्स चेंज झालं. याची टोपी याच्या डोक्यावर, याची टोपी याच्या डोक्यावर झाली, बरोबर आहे का? मागं पुढं नंबर झाले, फक्त संख्या मागं पुढं झाली. मग असं जर असेल, नंबर सेम असेल, ठीक आहे का, मागं पुढं झालेलं असेल त्याच्यामध्ये, तर त्या ठिकाणी कोणती ट्रिक अप्लाय करणार तुम्ही? बे व बे. कळालं का? बे कळालं का? बे, ठीक आहे, व्हेरी गुड. मग आता या ठिकाणी पहा, एक्स बरोबर तीन हे समीकरण आपल्याला एक मध्ये ठेवावं लागेल, किंवा दोन मध्ये ठेवा, किंवा तीन मध्ये ठेवा, किंवा चार मध्ये ठेवा, तुम्हाला ज्याच्यात वाटतं त्या समीकरणामध्ये ठेवा, तुम्हाला तसं सोपं वाटेल ती. ठीक आहे, चला आपण समीकरण तीन मध्ये ठेवू. आता एक्स बरोबर तीन समीकरण एक मध्ये ठेवू. मग आता समीकरण तीन मध्ये ठेवायचं म्हणलं ना, तर काय येणार आहे का? इथं बा हे समीकरण तीन आहे, एक्स या ठिकाणी तीन ठेवणे, तीन अधिक वाय बरोबर पाच. हे तीन इकडे कसे अधिक मध्ये इकडे आल्यावर वजा मध्ये, वाय बरोबर पाच वजा तीन, वाय बरोबर पाच मधून तीन गेला दोन. ओके, मग आता या ठिकाणी दिलेल्या समीकरणाची उकल आहे, त्या ठिकाणी काय येणार आहे? तीन आणि दोन. क्लिअर झालं मित्रांनो? तर या ठिकाणी पहा तीन मग दोन. क्लिअर झाला तुम्हाला? हे गणित समजलं असेल पहा. या ठिकाणी दहावी गणित भाग एक याच्यामधलं सरा या ठिकाणी दोन चलातील रेषीय समीकरणामधील एक पॉईंट एक मधील आपण दुसऱ्या प्रश्नातलं सातवं गणित घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ट्रिक अप्लाय केली आपण बे व बे, बे व बे. ओके, बे व बे म्हणजेच काय? पहिले या ठिकाणी त्या दोघांची बेरीज करायची, नंतर व म्हणजेच वजाबाकी, नंतर पुन्हा काय करायचे, ते दोन नवीन समीकरण आले त्याची बेरीज करायची. कळालं का? ठीक आहे, ओके मित्रांनो, चला याच्यानंतर.